Hello everybody, welcome to the new vlog. कसे आहात तुम्ही सगळे? मी पण एकदम मजेत आहे. तर आज ब्लॉगची सुरुवात संध्याकाळी होते आणि आता वाजले आहेत संध्याकाळचे 6:30 आणि जरा लेटच करते. खूप सारं कॉन्टेंट होतं जे मला शेअर करायचं होतं, जे मी शेअर करून दिलं आहे ऑलरेडी. आणि आज ॲक्च्युली स्वयंपाक तर काही करायचा नाही आहे. स्पृहाला वड्याची भाजी केली आहे आणि भाकरीचा काला करून देणार आहे मी तिला. जर नाही खाल्ली तर दूध काला करून देणार आहे. आणि आता मी तर सध्या आज मला काही जेवायचं नाही आहे. त्याचा रिझन मी तुम्हाला येणाऱ्या ब्लॉगमध्ये दाखवेल, why I am not eating at the night time. म्हणजे करते बरं का जेवण हलकं फुलकं, पण एका दिवशी करत नाही. जसं अकॉर्डिंग टू माय भूक, तर जशी भूक असते तसं करते. नसेल भूक तर अजिबातच खात नाही. ब्रेक घेते सध्या आणि त्याचा तुम्हाला रिझल्ट पुढच्या इन फ्युचर ब्लॉग्समध्ये दिसेलच. चला तर मग आता ब्लॉगची सुरुवात तर केली आहे, बघूयात पुढे काय काय होतं, तुम्हाला सगळं दाखवते. Stay tune. Hey everybody, तर ॲक्च्युली आता माझ्यावर एक काम येऊन पडलं आहे आणि स्पृहाच्या स्कूलमध्ये उद्या आहे फॅन्सी ड्रेस competition आणि ते माझ्या आत्ता लक्षात येते आणि आता वाजले रात्रीचे 8:15. तर माझी स्वतःची पण एक पेंटिंगची आवड आहे. तर माझ्याकडे कार्डशीट म्हणजे लाईक थोडे पेंटिंग करू शकतो एवढ्या साईजचे पेपर्स होते. तर मग मला सुचलं अचानक की काहीतरी वेगळं करूयात. तर बघूयात, बघा मी कसं बनवलं आहे. एक ॲपल बनवलं आहे आता जस्ट. आणि माझी ड्रॉइंग, माझी पेंटिंग कशी वाटली तुम्हाला मला नक्की सांगा बघून एकदा. तर ॲपलचं थीम ठेवलं आहे मी आता. उद्या स्कूलमध्ये तिला ॲपल प्रेझेंट करायचं आहे फॅन्सी ड्रेसमध्ये. आणि त्याच्यानंतर वरती एक कॅप वगैरे करणार आहे आणि ज्याच्यामध्ये एक स्लोगन लिहिणार आहे related to apple and benefits of apple, काहीतरी त्याच्यावरती लिहून देणार आहे. आणि मी तयार करते. ॲक्च्युली माझ्याकडे लिटरली काही नाही आहे. जेवढे कलर वगैरे होते सगळे कलर पोरीने म्हणजे संपवून टाकलेले आहेत आणि मला स्क्रॅचपासून काहीतरी असं व्यवस्थित बनवायचं आहे. तुम्ही बघू शकता माझ्याकडे कलर असे छोटे छोटे कलर उरलेले आहेत, लिटरली सगळं तोडून टाकलं आहे तिने. ग्रीन कलर पण एवढ्या साईजचा आहे बघा आणि त्याच्यापासून बनवते. आणि ॲक्च्युली माझ्याकडे एक होते म्हणजे गम वगैरे पण होता, पण मी म्हटलं काय यूज होणार आहे. आणि तिने एक दिवस असंच विचारलं, मम्मा मी याच्यासोबत खेळू? तर ते गम पण सांडून बिंडून बॉटल रिकामी आहे. आणि आता वाजले 8:15, तर मी बाहेर पण नाही जाऊ शकत because ती झोपली, आज लवकर झोपली आहे आणि आता ती काय उठणार नाही. आणि मग मी तिला एकटी टाकून तर जाऊ शकत नाही. ती जर उठलेली असती तर मी गेली असती पटकन. तसं बी 10 वाजेपर्यंत काही प्रॉब्लेम नसतो, 12पर्यंत तसा काही प्रॉब्लेम नसतो नाशिकमध्ये. बट आता ती झोपलेली असल्यामुळे I can't leave her alone at home. जर मध्येच उठली आणि रडायला लागली तर काय करायचं? त्याच्यापेक्षा मग मी ठरवलं की I will do something from the scratch and make something समथिंग नाईस और जे छान बनून जाईल काहीतरी scrachमधून, होतं ना असं. तर बघू आता काय बनतं आहे आणि फायनल प्रॉडक्ट मी तुम्हाला दाखवते जेव्हा पूर्ण बनवून होईल ते. स्ट्रगल देख रहे हो आप मेरा? स्ट्रगल देख पा रहे हो? Being mother. And उद्या तिचा होमवर्क पण रेडी नाही बरं का, ती करते संध्याकाळी करते जनरली. जेवण झाल्यावर मी तिचा होमवर्क घेत असते, बट ती आता झोपली आहे, so that I can't help her in homework. उद्या तिला थोडी पनिशमेंट होऊ शकते कदाचित, किंवा होणार नाही, कारण असं त्यांचं काहीतरी फंक्शन आहे उद्या ना. तर बघूयात काय होतं काय नाही ते. अशा प्रकारे सगळ्या पानांना कलर देऊन घेणार आहे आणि ते कटआउट करून घेणार आहे. तर पूर्ण झाल्यावर दाखवते, उगाच तुम्ही बोर व्हाल एकच प्रोसेस बघता बघता. तर हे बघा सगळं रेडी आहे आणि त्याला मी आता कट करून घेणार आहे. By the way, I am very good in painting, so that I can do anything from anything. I can make anything from anything. मुझे कोई अंडर एस्टिमेट नहीं कर सकता. अशा प्रकारे सगळे कट करून घेते आणि मग भेटते. हे गाईज, हे बघा आता हे सगळे पानं मी कट करून घेतले आणि तुम्ही फक्त बघत राहा मी काय काय बनवते. हे गाईज, तर तुम्ही बघू शकता मी हे डोक्याला लावायचं वरचं जे असतं ना क्राऊन, तर ते कसं बनवलं आहे बघा. आणि apple a day keeps the doctor away and decoration with the leaves, artificial leaves. And बघा किती सुंदर वाटतंय ना विथ this. हे गळ्यामध्ये आणि हे टॉपला. तर बघा तुम्ही, हे असं मी गळ्यात टांगण्यासाठी असं बनवलं आहे आणि हे क्राऊन तुम्ही बघू शकता. उद्या फायनल लुकचा जेव्हा स्कूलमधनं फोटो येईल ना, तो पण मी नक्की टाकेल. हे गाईज, फायनली आमची कन्या आता 10:15 झाले, उठली आहे आणि आता जेवण करते. असं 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 डोळे बंद करून दाखवते तुम्हाला मी काय खाते ती.
माँ बेटी का प्यार, प्यार, माँ बेटी का प्यार, प्यार है ये प्यार. हाँ, बहुत ज़्यादा प्यार आ रहा है माँ पे. अभी खाना खा रहा है कोई तो. हाँ, कोई तो छोटा बच्चा जो है ना मेरा, खाना खा रहा है अभी. Come on, have it. My baby is really very chipku chipku.
Mamma.
बोलो. हे बघा आजचं जेवण नेक्स्ट डे. ज्वारीची भाकरी, गवारची भाजी and 2 boil eggs. Yellow याच्यासाठी खात नाही because me fat रिडक्शनच्या जर्नीमध्ये आहे. स्पृहाचा उरलेला टिफिन म्हटलं बघू थोडं खाऊ शकतो आपण उरलेलं फेकण्यापेक्षा. गाईज, तर हे बघा आज बनते आहे डबूकोड्याची भाजी. तुम्ही बघू शकता. मला तर ते लिटरली मोदक सारखेच फील होत आहे. असं वाटतं जसे मोदकच टाकलेत, चपटेवाले मोदक, बट ते डबूकोडे टाकलेत मी. तर बघा कसे दिसते. आता मीडियम फ्लेमवर मी उकळू देणार आहे, म्हणजे जेणेकरून त्याला मस्त अशी तरी येईल. आणि ज्वारीची भाकरी. आणि इथे कुकरमध्ये बनला आहे राईस. हे गाईज, तर आज मी करत आहे आता माझ्या ब्लॉगची एंड. आणि भरपूर जास्त काही रेकॉर्ड वगैरे नाही झालं या ब्लॉगमध्ये. गावावरनं आल्यानंतरचा हा दुसरा ब्लॉग आहे. रेग्युलर ब्लॉग शूट करायला ना मला वेळच मिळत नाही आहे. I don't know why. Why नाही सांगते तुम्हाला. मी जस्ट जिम जॉईन केली आहे अँड सकाळी जिमला गेल्यानंतर मी इतकी थकून जाते की मला दिवसभर लिटरली लाईक ना तो डायलॉग नाही का, मैं पड़ा रहता हूँ, <laughs> बस मी पड़ी रहती हूँ बस, कुछ काम होता ही नाही. मतलब म्हणजे माझ्याकडनं काही कामच होत नाही. इतकी दमलेली असते ना मी लिटरली. फक्त घरातले कामं कसं तरी आता मला माहिती आवरायचे म्हणून आवरून घेते, कपडे धुवून घेते, फरशा पुसून घेते, स्वयंपाक करून घेते, भांडे धुवून घेते. बट ते रेकॉर्ड करायला आहे ना, म्हणजे असं हेच होत नाही, इच्छा किंवा मला एनर्जीच उरत नाही आहे. आणि थोडंसं ॲक्टिवली रेकॉर्ड करणं जरुरी असतं. बट मी स्टार्ट करते आता रुटीनमध्ये. मला 2 वीक्स झाले जिम जॉईन करून आणि मी खूप थकते लिटरली. पाय हात एकदम जाम होऊन जात आहे. म्हणजे म्हाताऱ्या माणसासारखं बसलं की उठता येत नाही, उठलं की बसता येत नाही, कंबर दुखतं, हात दुखता आणि कामं पण होत नाही आहे. बट मी करावं, कामं तर अशा गोष्टी की ज्या कराव्याच लागतात आपल्याला, कुठल्याही गृहिणीला करावंच लागतं आणि मी त्या आता करतेच आहे. बट हे एक रिझन आहे की माझे ब्लॉग पटकन येत नाही आहे, फक्त रील्स येत आहे. रील्स काय नॉर्मल असतात, त्या वन टाईमच मी लॉट्स ऑफ रील्स शूट करून घेते आणि टाईम टू टाईम त्या टाकत असते, म्हणजे गॅप नको पडायला. बट ब्लॉगला कसं प्रॉपरली शूट केलं तर ना एडिटिंगला वेळ भेटत नाही किंवा एडिटिंगला आळस होतो आहे. बट मी आता प्रयत्न करते की आळस नको करायला, रेग्युलरली शूट करेल, रेग्युलरली टाकेल. असा सपोर्ट राहू द्या प्लीज. आणि जर तुम्ही माझा ब्लॉग फर्स्ट टाईम बघत असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर यूट्यूबला बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला बघत असाल तर मला फॉलो करायला विसरू नका आणि मला खूप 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 सपोर्ट करा, म्हणजे मी कंटिन्यू करू शकते माझे ब्लॉगिंग. आणि till then stay tune. Thanks for watching my vlogs. Love you guys. बघा, आज मिळाले आहे chocolate from my dear husband. ही नवीन आलेली डेअरी मिल्क मला आणि स्पृहाला जरा जास्तच आवडते सध्या. किटकॅट पण जरा वेगळी आली म्हणून वेगळी घेतली आम्ही. These are our favourite chocolates. आम्हाला खूप आवडतं या आणि टेस्ट खूप छान आहे. मला त्या आतमधलं व्हाईट आहे ना, ओ my God, खूप छान टेस्ट आहे त्याची.